ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी बॅनरबाजी जी आहे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात येते,
सामंत साहेब, राजू शेट्टी राजू शेट्टी
ठाकरे बंधूंचे असेल किंवा काका पुतण्याचे बॅनर या ठिकाणी पाहायला मिळतात.
त्या बॅनरबाजीच्या संदर्भात काय सांगाल?
मला असं वाटतं ती युबीटीनंच केलेली बॅनरबाजी आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल असं काही नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल असता तर वीसवरनं एकवीसवर गेले असते, वीसवरच ते विधानसभेला थांबले. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राजसाहेबांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांना त्यांचा निर्णय घेण्याचे अधिकार आहेत.
कुठे कुठेतरी वातावरण निर्मिती
पण आजच्या योगायोगाच्या
वातावरण
महायुतीला राज
वातावरण निर्मिती केली जात होती.
आज जो भेटी झाल्या त्यावरनं कुठंतरी
ठाकरेंचा फायदा होईल मुंबई महानगरपालिकेत?
राजसाहेब महायुतीबरोबर आले तर नक्की फायदा होईल, परंतु याचा निर्णय शिवसेना म्हणून eknath shinde साहेब घेतील, भाजप म्हणून देवेंद्रजी घेतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादा घेतील.
राजू शेट्टींचा एक वक्तव्य राजू शेट्टींचा एक वक्तव्य समोर आलेलं आहे.
आजच्या भेटीमुळे कुठेतरी विरोधकांना मिरच्या लागल्याचं दिसत आहे.
राजू शेट्टी असं म्हणतायत, बच्चू कडूंना भेटायला गेलेले होते तेव्हा ते म्हणतात की जिथे मंत्री भेटतील तिथे अडवा आणि त्यांना तुडवा.
मध्ये.
ही भाषा कशी वाटते तुम्हाला?
नाही, भावनेच्या भरामध्ये असं होत असतं. अं, शेवटी प्रत्येकाला असं वाटत असतं की मलाच टी आर पी मिळाला पाहिजे. जसं नऊ वाजता वाटतं, साडेनऊ वाजता वाटतं, दहा वाजता वाटतं, तसंतलं ते असेल. पण राजू शेट्टी देखील आमचे अतिशय चांगले मित्र आहेत, ते देखील लोकशाही जपतात, मानतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी जर केलं असेल तर ते चुकीचं आहे.
ठाकरे ठाकरे
पण आजच्या भेटीमुळे कुठेतरी विरोधकांना मिरच्या लागल्याचं दिसतंय.
मुंबई महापालिकेसाठी रचना जी आहे, वॉर्ड रचना, ती आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. तोंडावरती आल्या निवडणुका, युतीची चर्चा कधी पुढच्या टप्प्यामध्ये पूर्ण होईल?
योग्य वेळी युतीची चर्चा, महायुतीची चर्चा सुरू होईल आणि योग्य वेळी संपेल.
नाही, कुठेतरी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना के दो नेताओं ने आपसे मुलाकात की और उसके पहले महाराष्ट्र के मुख्यमंत्री के साथ mns के सुप्रीमो raj
काय करतो यार प्रकाश?
Maharashtra नवनिर्माण सेना के जो नेता है संदीप जी देशपांडे और अमेय खोपकर, ये माननीय उप मुख्यमंत्री eknath shinde साहब को मिलने के लिए नवी मुंबई के काम के बारे में आए थे, लेकिन eknath shinde साहब काम से, मीटिंग से सह्याद्री चले गए, इसलिए मैं वहाँ का गार्डियन मिनिस्टर था पहले, मेरे से बात हो गई, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब के साथ बात हुई और वो निकल गए.
thackeray की मुलाकात हुई, कहीं ना कहीं एक चर्चा आ रही है।
उसमें कोई भी राजनीति नहीं थी. mahayuti का सीट बंटवारा कैसा हो इसके बारे में भी चर्चा नहीं हुई.
पण विरोधकांना कुठेतरी या भेटीमुळे मिरच्या लागलेल्या आहेत, कशा प्रकारे बघता आहे कुठेतरी अ, या संदर्भात टीका?
लेकिन आपको लगता है raj thackeray आपके साथ आए तो आपका फायदा होगा?
विरोधकांना eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाल्यापासूनच मिरच्या जमलेल्या आहेत, त्यांना पोटशूळ उठलेला आहे आणि म्हणून या पोटदुखीवर उपाय म्हणून eknath shinde साहेब कायमस्वरूपी सांगतात की आपला दवाखाना त्यांनी प्रत्येक गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काढलेला आहे.
सर, raj thackeray आपके साथ आएंगे तो आपका फायदा होगा, आपको खुशी होगी?
राज साहब अगर mahayuti के साथ आते हैं तो.